आज देवशयनी आषाढी एकादशी. पंढरपूर यात्रेसाठी लाखो वारकरी आपापल्या गावामधून कुठल्याच आमंत्रणाची अपेक्षा न करता दिंडी आणि पालख्या घेऊन पंढरीला येतात. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम असा जयघोष करत लाखो वारकऱ्यांच्या साक्षीनं आज पंढरपुरात या एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्व सिद्ध झालेल्या पायी गर्दीमध्ये चालताना पुरेसा ऑक्सिजन देणाऱ्या तुळशीचं रोप घेऊन आणि गळ्यातही तुळशीची माळ घालणाऱ्या वारकऱ्यांविषयीची उत्सुकता संपूर्ण जगाला आहे. घरातून निघाल्यानंतर वारकऱ्यांना जेवण, आरोग्य, निवारा कशाचीच चिंता नसते. त्यांचं ठिकठिकाणी जेवणाची सोय केलेली असते, निवासाची सोय असते, आरोग्य सुद्धा जपलं जातं, औषधं सुद्धा त्यांना दिली जातात. आणि याच निस्वार्थ भावनेत दंग होण्याच्या ओढीनंच तर वारकरी न चुकता वारीला येतात. संत तुकाराम महाराज म्हणतात तसं संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी कै एकादशी आषाढी आहे. म्हणजे कोणत्याही संपत्तीपेक्षा मला विठुरायाच्या भेटीची ओढ जास्त आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि याच ओढीनं विठुरायाच्या भेटीच्या आस लागल्यामुळे लाखो वारकरी पंढरपुरात आलेले आहेत. हे दृश्य सध्या आपण बघतोय. चंद्रभागेतीरी हा वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. विठ्ठलाची रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली आहे आणि कुठल्याच फळाची अपेक्षा न करता शेकडो किलोमीटर पायी हे सगळे वारकरी आता पंढरपुरात दाखल झालेले आहेत. सगळ्या मानाच्या पालख्या ह्या रिंगण सोहळे संपन्न करून ठिकठिकाणी जल्लोषात होत असलेलं स्वागत स्वीकारून पंढरपुरात आल्या आणि आज विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि ज्या विठुरायाला बघायला आपण इतके दिवस चालत आलेलो आहोत, न थकता न दमता हे सगळे वारकरी इथवर पोहोचले. आणि आता ही दृश्य आपण सध्या पंढरी नगरीतली बघतोय. नजर जाईल तिथपर्यंत चंद्रभागेच्या तीरी हा वैष्णवांचा मेळा आपल्याला पाहायला मिळतोय. तर आजच्या या एकादशीच्या निमित्तानं तुम्हाला प्रत्यक्ष पंढरपुरात उपस्थित राहता आलं नसलं तरी थेट आता मी तुम्हाला चंद्रभागेच्या तीरी घेऊन जाणार आहे, कारण आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल तिथून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, सध्या काय नेमकं वातावरण पाहायला मिळतंय? हजारो वारकरी सध्या तिथं आलेले आहेत. ज्ञानेश्वर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? सध्या चंद्रभागेच्या तीरी तुम्ही आहात, कशा पद्धतीचं वातावरण नेमकं तुम्हाला पाहायला मिळतंय? पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी नेमकं काय सांगाल?
आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी पंढरी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत आणि हे सगळे वारकरी जेव्हा पंढरीमध्ये येतात तेव्हा सगळ्यात अगोदर हे सगळे वारकरी या चंद्रभागेच्या तीरावरती एकत्र जमतात, चंद्रभागेचं स्नान करतात, चंद्रभागेची आरती करतात आणि पुढे विठुरायाच्या दर्शनासाठी रवाना होतात. आपण पाहतोय या दृश्यांमधून की कशा पद्धतीनं चंद्रभागेच्या तीरावर ऐलतिरी आणि पैलतिरी गर्दी झालेली आहे. अगदी पाय ठेवायलाही जागा नाही असा हा सगळा वाळवंटाचा परिसर आपल्याला वारकऱ्यांच्या गर्दीनं कसा फुलून गेलाय हे बघायला मिळतंय. खरं म्हणजे चंद्रभागेच्या अलीकडच्या काठावरची दृश्य आपण बघितली, आता ही जी दृश्य आहेत ही पलीकडच्या काठावरची पहिलं तीरावरची दृश्य आहेत. तिकडे देखील असाच वैष्णवांचा मेळा एकत्र जमलेला आहे. काही जण बोटीतून प्रवास करतायत, काही जण चंद्रभागेच्या तीरावर आपल्याला स्नान करताना बघायला मिळतायत. हे सगळे वारकरी राज्याच्या कानाकोपऱ्यातून या पुण्यनगरी पंढरीमध्ये दाखल होतात आणि एक डुबकी या चंद्रभागेत लावली की असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी या चंद्रभागेत जर स्नान केलं तर सगळ्या तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेतल्यानंतर जे पुण्य मिळतं ते फक्त आणि फक्त एका आषाढी एकादशीच्या दिवशी या चंद्रभागेत स्नान केल्याच्या नंतर मिळतं. आणि म्हणून हा लाखो वारकऱ्यांचा जो मेळा आहे, हा लाखो वैष्णवांचा जो मेळा आहे तो आपल्याला या चंद्रभागेच्या तीरावर बघायला मिळतोय. या सगळ्या वारकऱ्यांच्या मुखात पांडुरंगाचं नाव जे आहे, नामस्मरण जे आहे ते सुरू आहे. खांद्यावर त्यांच्या भगव्या पताका आपल्याला बघायला मिळत आहेत आणि हाच भगव्या पताका घेऊन पुढे निघालेला वैष्णवांचा मेळा या वाळवंटात कशा पद्धतीनं भक्तिरसात दुमदुमून गेलेला आहे हे आपण पाहतो. खरं म्हणजे जे पंढरपुरात आज आलेत ते चंद्रभागेच्या तीरावर तर पोहोचलेच, पण जे पंढरपुरात येऊ शकले नाही मात्र ज्यांना पंढरीबद्दल नितांत श्रद्धा आहे त्या सगळ्या पुढारीच्या प्रेक्षकांसाठी आपण अगदी मध्यरात्री 2 वाजेपासून आपला हा सतत प्रयत्न आहे की त्यांना हे थेट पंढरपुरातलं दर्शन आपल्याला पुढारी न्यूजच्या माध्यमातून घडवता यावं, दाखवता यावं.
जी.
आणि म्हणून हा सगळा वैष्णवांचा मेळा आपण बघतोय कशा पद्धतीनं एकत्र या वाळवंटामध्ये नामस्मरण करत, पांडुरंगाचं भजन करत, अगदी मनोभावे सेवा करत, तल्लीन होऊन नाचत गात आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्याच्यासाठी म्हणून पुढे सरकताना बघायला मिळतोय. आपण जर बघितलं असेल तर या वाळवंटाचं हे सगळं असं सुंदर विहंगम दृश्य म्हणजे जिथपर्यंत दूरपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत असाच हा सगळा चंद्रभागेचा तीर जो आहे तो फुलून गेलेला आहे.
अगदी.
या वारकऱ्यांच्या सेवेसाठी म्हणून वेगवेगळ्या सोयी सुविधा आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं म्हणजे प्रशासनाच्या वतीनं या सगळ्या वारकऱ्यांची सेवा केली जाते आहे. आपत्कालीन व्यवस्था म्हणून NDRFच्या ज्या टीम आहेत, NDRFच्या ज्या बोटी आहेत त्या आपण दृश्यामध्ये पाहतोय, त्या तैनात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी.
आणि अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टींचा प्रशासनानं विचार केलेला आहे वारकऱ्यांच्या. आणि नमामी चंद्रभागा या प्रकल्पाच्या माध्यमातून अत्यंत या स्वच्छतेचा चंद्रभागेच्या काठावरचा विचार करून जी सेवा आहे ती वारकऱ्यांची करण्याचा प्रयत्न इथल्या प्रशासनाचा आपल्याला बघायला मिळतोय.
हं.
गर्दीचं चोख नियोजन म्हणजे राज्यातल्या या सगळ्या वारकऱ्यांचा जर आपण विचार केला तर अशा पद्धतीचा सोहळा, एवढी मोठी जी गर्दी आहे ती कुठेही बघायला मिळत नाही. असा हा पहिला उपक्रम, पहिली सोहळ्याची गोष्ट, इतक्या मोठ्या संख्येनं सगळेजण एकत्र येण्याची जर ती कोणती असेल तर ती ही आषाढी वारीची आहे.
हं, हं. जी.
आणि याच आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वारकरी पंढरपूरमध्ये एकत्र येत असतात.
निश्चित.
हा असा सोहळा आपल्याला दुसरी तिसरीकडे कुठेही बघायला मिळत नाही. आणि म्हणून म्हटलं जातं, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे.
हं.
त्याच विठ्ठलाचं जर स्वरूप आपल्याला बघायचं असेल म्हणजे इकडे आपल्याला जे रूप बघायला मिळतं चंद्रभागेचं, तोच पांडुरंगाचा भक्त जो आहे तो इथे दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला पुढे चालत चालत जात जे समोर अगदी काही चंद्रभागेच्या अंतरापासून हाकेच्या अंतरावर असलेलं जे विठुरायाचं मंदिर आहे ते विठुरायाचं मंदिर माझ्या मागच्या बाजूला जर आपण प्रयत्न केला बघण्याचा तर समोर आपल्याला जे थेट पांडुरंगाचं मंदिर आहे ते चालत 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 जे वारकरी आहेत ते चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर पुढे जातात आणि या विठुरायाच्या दर्शनासाठी या सगळ्या गर्दीतून वाट काढत काढत जेव्हा पुढे जातात तेव्हा आपल्या पांडुरंगाची जी भक्ती आहे, मनात जे पांडुरंगाचं रूप त्यांना साठवायचं असतं, तो जो प्रयत्न असतो, कारण इतके दिवस जेव्हा वारकरी चालत चालत येतात तेव्हा प्रत्येकाला हेच मनोमन वाटत असतं की आपल्याला पांडुरंगाचं दर्शन घडावं.
जी. हं. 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 हं.
आणि म्हणून आषाढी कार्तिकीला सगळे भक्त जेव्हा इथे येतात तेव्हा याच मंदिरात हे आपण जे दृश्यांमध्ये पाहतोय हे आकर्षक फुलांनी सजवलेलं आषाढीच्या निमित्तानं पांडुरंगाचं मंदिर आहे.
हं. जी. हं.
आणि याच मंदिरात जो विठोबा आहे त्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी वारकरी चंद्रभागेच्या तीरावर स्नान करून पुढे मार्गस्थ होत असतात.
हं.
आणि या दर्शनानं आपल्या मनात जी इतक्या दिवसांपासूनची एक इच्छा असते, तळमळ असते, ती पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर जेव्हा पूर्ण होते त्यांची इच्छा तेव्हा त्या आपापल्या गावी परत जातात. खरं म्हणजे ज्यांना थेट पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही ते लोक आपण बघितलं असेल तर मुखदर्शन घेतात, म्हणजे दुरून पांडुरंगाचं दर्शन घेतात.
हं. जी.
पांडुरंग हा असा आहे की ज्याचं थेट आपल्याला पदस्पर्श दर्शन घेता येतं. इतर राज्यात, इतर देशांमध्ये देव देवतांचे, संतांचे दर्शनाचे जर आपण प्रकार बघितले तर ते दुरून काही अंतरावरून असतात.
हं.
मात्र इथे पदस्पर्श दर्शन नाही, ज्याला पदस्पर्श दर्शन घेता आलं तो मुखदर्शन घेतो, ज्याला मुखदर्शन नाही घेता आलं त्याला मंदिराच्या समोर असलेल्या नामदेव पायरीचं दर्शन घेता येतं. नामदेव महाराजांची ही पायरी या मंदिराच्या समोरच्या भागात आहे आणि मग नामदेवांचं दर्शन पायरीचं झालं नाही तर जो या मंदिराचा कळस आहे, मी तो कळस दाखवतो.
जी.
ज्यांना कळसाचं दर्शन घ्यायचं आहे ते कळसाचं दर्शन घेतात, ज्यांना कळसाचंही दर्शन घेता येत नाही म्हणजे गर्दीमुळे ज्यांना मंदिरापर्यंत येता येत नाही, कळसही ज्यांना दिसत नाही ते चंद्रभागेचं दर्शन घेतात. ज्यांना चंद्रभागेचं दर्शन घेता येत नाही म्हणजे पर्याय बघा किती सोपं आहे हे गणित वारकऱ्यांच्यासाठी. ज्यांना मुखदर्शन नाही घेता येत ते नामदेव पायरीचं दर्शन घेतात, ज्यांना नामदेव पायरीचं दर्शन घेता येत नाही ते दुरून कळसाचं दर्शन घेतात, ज्यांना कळसाचं दर्शन घेता येत नाही ते चंद्रभागेचं दर्शन घेतात, ज्यांना चंद्रभागेपर्यंतही या गर्दीमुळे येता येत नाही कारण 20 लाखांपेक्षा जास्त भाविक आहेत पंढरपुरात, मग ते इथल्या पंढरपुरातल्या मातीला स्पर्श करतात, माती कपाळी लावतात आणि मातीचं दर्शन घेतात.
जी. जी.
ज्यांना इथल्या पंढरपुराच्या वेशीच्या आतही येता येत नाही गर्दीमुळे ते पंढरपुरातून आलेल्या वारकऱ्याच्या पायावर ते नतमस्तक होतात आणि मग त्यांना विठुरायाचं दर्शन झाल्याचा भाव ते मनात ठेवतात. कारण एवढी श्रद्धा आहे. लोक इथे येणारे सगळे वारकरी जे प्रत्यक्ष दर्शन घेऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी वेगवेगळे परंपरेने जे पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत हे सगळे पर्याय आपल्याला त्या विठुरायापर्यंत पोहोचवण्याच्यासाठी म्हणून, पोहोचण्याच्यासाठी म्हणून जसे जसे अवलंबता येतील तसे वारकरी अवलंबतात.
जी.
म्हणजे पंढरपुरातून गावी जाणारा एखादा जर वारकरी असेल तर गावातले लोक जसं आपली आलेला वारकरी आहे म्हणून त्याचं दर्शन घेतात कारण तो विठोबाचं दर्शन घेऊन आलाय, तशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून या पांडुरंगाचं दर्शन घेण्याचा, पांडुरंगाची सेवा करण्याचा मनोमन प्रयत्न जे ते वारकरी आपल्याला या पंढरपूर नगरीमध्ये आता करताना बघायला मिळतात. आपण चंद्रभागेची सगळी दृश्य बघितली, चंद्रभागेची गर्दी बघितली, यानंतर मंदिराचं एकूण बाहेरचं स्वरूप बघितलं, आतली महापूजा आपण दाखवतोच आहोत.
जी.
खरं म्हणजे हे सगळे वारकरी जेव्हा पंढरपुरात येतात तेव्हा एक वेगळी ऊर्जा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचा भाव बघायला मिळतो आणि हाच आनंदाचा भाव, त्यांच्यातली ऊर्जा पुढचं वर्षभर त्यांना पुरते.
निश्चित.
म्हणजे आपल्या मोबाईलला जशी बॅटरी म्हणा किंवा पॉवर बँक म्हणा जी सतत चार्ज करते ना, तशाच प्रकारचा हा काहीसा प्रकार असतो. जे वारकरी चालत चालत येतात, या विठुरायाचं दर्शन घेतात आणि वर्षभर मग त्यांच्यात ती एनर्जी आपल्याला बघायला मिळते त्यांच्या कामात आणि मग पुन्हा एक वर्ष सरल्यानंतर ते पंढरीकडे चालत येतच असतात. आज आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि या आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी पंढरी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत, चंद्रभागेचं स्नान करतायत आणि पुढे आपापल्या परतीच्या प्रवासाला एकादशी झाल्यानंतर, द्वादशी झाल्यानंतर ते मार्गस्थ होत असतात. खरं म्हणजे हा पंढरपुरातला सगळा माहोल आपण Pudhari Newsच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत दाखवतो आहोत. ज्यांना पंढरपुरात येणं शक्य झालं नाही ते घर बसल्या आपल्या Pudhari Newsच्या माध्यमातून, आपल्या Pudhari Newsचा हा प्रयत्न आहे.
जी
आपण मध्यरात्री 2 वाजल्यापासून हे अखंडपणे काम करतोय.
अगदी
राज्यातल्या सगळ्या जनतेला विठुरायाचं, पंढरपूरचं एकादशीच्या निमित्तानं दर्शन व्हावं आणि खरं म्हणजे ही आपली देखील एक महत्त्वाची सेवा आहे.
अगदी
वेगवेगळे सेवेकरी सेवा देतात, तशी आपली देखील सेवा ही विठुरायाच्या चरणी
निश्चित. आणि पंढरपुरातली ही दृश्य पोहोचवायची सेवा जशी पंढरी न्यूज Pudhari News कडून केली जाते तशाच पद्धतीची सेवा आता मुंबईतून सुद्धा आपण विठ्ठलाचं दर्शन सगळ्या प्रेक्षकांना घडवून करूया, कारण मुंबईमधून वडाळ्यामधून विठ्ठल मंदिरातून श्रेयस सावंत आपले पुढारी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रेयस, काय नेमकं तिथे वातावरण पाहायला मिळतंय? मुंबईकरांची गर्दी तिथं झाल्याचं दृश्य तुमच्या मागे आम्हाला पाहता येत आहे.
आपण नेहमी असं म्हणतो की प्रति पंढरपूर याची ओळख म्हणजे वडाळ्याचं विठ्ठल मंदिर आणि आता तुम्ही बघू शकाल तर त्याच विठ्ठल मंदिरात आता प्रचंड गर्दी ही झालेली आहे. बरं, ही गर्दी फक्त आणि फक्त आताची नाही आहे, तर पहाटे 3, 3:30, 4 पासून ही गर्दी आहे, जेव्हापासून पहिली पूजा इकडे पार पडली आपण बघू शकतो. तर या विठ्ठल मंदिरात ज्या ज्या लोकांना आळंदी किंवा पंढरपूर जाता येत नाही ती सगळीच मंडळी इकडे येतात. पंढरपूरचं हेच ते विठ्ठल मंदिर आहे ज्यात खऱ्या अर्थानं प्रति पंढरपूर हा इतिहास या विठ्ठल मंदिराचा सांगितला जातो आणि त्याच मंदिरात आपण आहोत. भाविकांची गर्दी आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. एकंदर पाहायला मिळालं तर आपण बघतोय तर अनेक भाविक इकडे आलेले आहेत, ते पालखी घेऊन येत आहेत, ते आनंद व्यक्त करतायत आणि तोच आनंद आपल्याला त्यांच्या डोळ्यात आणि ह्यांच्या नजरेत पाहायला मिळतोय. अनेक वारकरी इकडे वारकऱ्यांप्रमाणेच येतात, कुठेच तो उल्लेख हा वेगळा आहे कारण ते वारी करता करता येतात आणि तोच उल्लेख इकडे केला जातोय. माऊली, खरं तुम्ही कुठून आलात आणि इकडे काय
आम्ही वालकेश्वरवरून आलो. जय माऊली मित्रमंडळ वालकेश्वर चंदनमाला इथून आम्ही आलो. आम्ही जवळजवळ 18 वर्ष ही पंढरपूरची वारी करतो आणि अशीच आमची सदैव चालू राहते वारी. आणि वालकेश्वरमधून मरबारील इथून आलो आम्ही.
किती आनंद होतो तुम्हाला या वडाळ्या मंदिरात यायला, कारण आजचा दिवस खूप खास आहे.
हो, आषाढी एकादशीच आहे आणि आम्ही मलबारीवरून चालत पदयात्री म्हणून दिंडीला येतो नेहमी.
चालत इथं आलेले आहेत रिद्धीत, कारण आपण एकंदर बघू शकलो तर पंढरपूरला किंवा आपल्या वारी कशी सुरू असते तशी आजच्या दिवशी मुंबईची वारी सुरू असते. तर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेलं तर आता भजन कीर्तन आणि ह्याचा एक वेगळा उल्लेख आपल्याला इकडे पाहायला मिळतोय.
जी
अनेक गाणी विठू माऊलींचे, विठू माऊलींचा गजर इकडे पाहायला मिळतोय आणि तेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. रिद्धी,
जी
कानडा राजा पंढरीचा असेल किंवा कोणीही असेल, पण विठ्ठल मंदिर आणि विठू माऊलीचा गजर हा इकडे तंतोतंत वडाळ्या मंदिरात पण पाहायला मिळतोय.
जी
एकंदर पाहायला गेलं तर वृद्ध माणसं असो, युवक असो, लहान मुलं असो, प्रत्येक ठिकाणी इकडे त्या विठ्ठल मंदिरात आणि विठ्ठलाची भक्ती इकडे तंतोतंत पाहायला मिळते. रिद्धी.
अगदी. आणि श्रेयस, वेळोवेळी तुमच्याकडून इथले सुद्धा अपडेट्स आपण घेणारच आहोत. सध्या ही दोन दृश्य आपण बघतोय.